तर आपण मी स्वतः अभिलाल देवरे आस्थापनावरती अकरा महिना म्हणजे तीनशे चौतीस दिवस काम केलं, सोळा दिवस अन्नत्याग उपोषण केलं, परंतु मला शासनाने नोकरी दिली नाही किंवा एक लाख चौतीस हजार तरुणांना दिली नाही. मला एकच म्हणायचं आहे की शासन संविधानिक मार्गाने आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर एखाद्या तरुणाचा जर आत्महत्या झाली एक लाख चौतीस हजारमध्ये, कारण नोकरी गेली म्हणजे शेवट त्यांना मानसिक ताण येऊ शकतो आणि त्याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र शासन राहतील, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब राहतील आणि तसंच प्रशासकीय अधिकारी राहतील. सोळा दिवस अन्नत्याग करून सुद्धा जर आपण दखल घेत नाही, रोजगार देत नाही, आम्ही कामगार कायद्यामध्ये बसलो आहे, मी वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे, तीनशे चौतीस दिवस काम केलेलं आहे आणि एवढ्या गोष्टीची दखल घेत नसेल तर कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, चोवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस अशा तीनशे नऊपर्यंत ज्या कलमा आहेत त्या कलमांच्या आधारावर मी मागणी करत आहे आणि या कलमांच्या आधारावर नोकरी देणं बंधनकारक आहे. जर असं नाही झालं तर मी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करेल. नोकरी तर या शासनाला सुटणार नाही, कारण नोकरी देणं शासनाचं कर्तव्य आहे आणि आम्ही रोजगार मागतोय, आम्ही भीक मागत नाही सर. एवढीच विनंती करतो आणि इथंच थांबतो.